श्री स्वामी समर्थ. हाय, कशा आहेत ना? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज मी चार वाजता ब्लॉग बनवणार आहे, कारण सकाळचा नाही वेळ भेटत एवढा, पण चार वाजता बनवणार आहे. आणि हे माझा अवतार दिसत असेल, कारण आत्ता मी झोपून उठलेले आहे आणि इथलं सगळं आवरलं. सईची भांड्यात सई तेवढी खेळते तिकडं. हाय कर, हाय. काय चहा बनवला तू? चहा चहा बनवला का? हा, कुठे दाखव मला. तिकडे त्याची भांडे आहेत, ती भांडी खेळते. ती भांडीत रोज चहा हे असं खेळायला देते, त्या प्लेटातने जेवण हे देते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आजचा माझा रुटीन चार ते संध्याकाळपर्यंतचा रुटीन कंटिन्यू करा. चला नंतर भेटू. काय हो हा मारत नाही की आगाव झाली की नाही? ऐकलं का? हळूच मला अंकू म्हणते आणि ऐकून घेतलं की मग मम्मी म्हणते लगेच, अशी करते. लय आगाव झाली सुंदरी. मम्मी कोणाची आहे? नाही तुझी? नाही ना? राहू दे, उतर. नाही ना तुझी? चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा, नंतर भेटू. चला तर आपण वरची कपडे घेऊन येऊ. कपडे घेऊन खाली जा. कपडे काढून आणली. आता हे घडे नंतर करते. सईला बनवते शेवाळा, त्याला भूक लागली, शेवाळा बनवते. कपड्याची घडी नंतर करते. सई बघा असा पसार करून ठेवते आणि परत अजून उचलायचं. हे रोजचं काम आहे. सगळं सगळ्या घरातनं पसरून ठेवते भांडी. तर मग आता शेगड्या बनवू. शेगडी मोकळी चालते, मग त्यावर घर शेवळ्या खायच्या. फोडणी शेवळ्या करणार, त्यासाठी टोमॅटो आणि कांदा चिरून घेणार आहे पहिला.
काय खाणार आहे तू? बस बस इथं. इथं बस, इथं बस. हा, काय खाणार आहे तू? मेहंदी नाही, शेवाळी. हा, शेवाळ्या खाणार आहे आमची सई. है ना, है ना ग सई? काय नाही. हा, तू कोणाची आहे? हा, तू कोणाची सांग की? कोणाची? मम्मीची ना?
मम्मी.
हा?
माया.
माझे मम्मी माझे आहे का?
आपा माया मम्मी माया.
तू त्यांना मारते, तू मारते त्यांना. ते आपले, ते आपले. सर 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 बाजूला सर. सही काय कॅमेरा चालू करू ना नंतर. आपलं शेवाळ्या करण्यासाठी फोडणी शेवाळ्या करणार आहे. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो चिरून झालेला आहे. चला तर मग आता आपण फोडणीच्या शेवाळ्या करू. शेवाळ्या घेऊन आलेली आहे. आता छान अशा भाजून घेणार शेवाळ्या आणि मग फोडणीच्या शेवाळ्या करणार. सई, छान असे तुपामध्ये शेवाळ्या भाजून घेते.
छान असं शेवाळ्या भाजून झाले त्या. आता फोडणी टाकते. फोडणी होती वापरते तेल. सई काय ते करू, जिरं, कढीपत्ता तर नाही बाहेर आहे सध्या. कांदा, कांदा छान असा भाजून घ्यायचा. काय शेवाळे छान असे भाजून घेतले तुपात. टोमॅटो चिरले चिरून घेतला. आणि इकडे आहे कांदा. कांदा जिरं भाजत टाकले. कांदा छान असा भाजून घ्यायचा. त्यानंतर टाकायचा टोमॅटो. टोमॅटो छान असे भाजून घ्यायचं. पूर्ण लालसर असं होईपर्यंत भाजून घ्यायचं. कांदा लालसर, चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर हळद टाकायची. मिरची टाकली नाही कारण सई खाणार आहे म्हणून मिरची काही टाकली नाही मी. असंच बनवले साधं सिंपल. टोमॅटो भाजून झाल्यानंतर शेवाळ्या टाकून घ्यायच्या. छान अशा शेवाळ्या मिक्स करून घ्यायच्या. छान असं शेवाळ्या मिक्स झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी ओतून घ्यायचं.
शिजण्यापुरतं गरम पाणी ओतून घ्यायचं. हे असं पाच दहा मिनटं शिजू द्यायचं. आता शिजते शेवळ्या शिजते तोपर्यंत कढीपत्ता घेऊन येते, भाताला फोडणी देते. सई येऊ नको बाहेर, पाय पोहते. आमच्या इकडली झाडे बघा कसे. आमच्या आमच्या घरापुढं कोणकोणती झाडे आहेत हे बघायला आवड कमेंट करून नक्की सांगा मला, मी नक्की ह्याच्यावर ब्लॉग बनवेन. इथं आहे कडीपत्त्याचं झाड. पाय पोहतोय असं ये लागले म्हणून म्हटलं पाय पोहतोय. कढीपत्ता, देशी कढीपत्ता आहे. नक्की आवडेल का सांगा कमेंटमध्ये झाड बघण्यासाठी बघायला. पाय पोहते, चल घरात, चला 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 चल की. आमच्या घरापुढं कोणकोणती झाडे आहेत हे तुम्हाला बघायला नक्की आवडेल का कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की ब्लॉग बनवेन. चला आपण भाताला फोडणी देऊया, कारण आमच्या जिरा भात खाते त्यासाठी जिरा भातची फोडणी द्यायची. फोडणी ही टाकली, आता भात शिजू घातलाय. भात शिजूस्तोपर्यंत शेवळ्या खाऊन घेतो. शेवळ्या बनवलंय, या सर्वांनी शेवळ्या खायला ये. यो यो गो बाबूला माझ्या भूक लागली. ते काय हे? हा शेवळ्या ना, या बोलो बोलो सगळ्यांना, या म्हणून शेवळ्या खायला सर्वांनी या शेवळ्या खायला. चला शेवळ्या खाऊन व्हिडिओ कंटिन्यू करतो. हॉल हे लुटून काढलाय, स्वयंपाक खोली पण लुटून काढली आणि भात पण शिजलाय. बेडरूम तेवढं राहिला लुटून काढायचं, ते नंतर काढते. आधी बनवून घेते भाकरी, नाहीतर लाईट जाते. लाईट गेली की मग सगळंच बिघडतं. एक मिनिट, आता भात शिजला, आता बनवून घेते मी दिसते होतं. हां, भाकरी बनवून घेते. आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही नाही दाखवलं असतं भाकरी बनवताना. तोंड हे वगैरे नंतर धुते. हां, आमची सई काय करते बघा. हो का, काय करते सई?
माने
भांडी घेते. ख्या ह्याच्यात काय आहे?
काय
चहा केला आहे का? चहा केला तिने. या सर्व चहा प्यायला बोलू. चहा प्यायला या मग. या या चहा प्यायला या. हाय की नाही? चला तर मग चार्जिंग संपले, चार्जिंग लावते. भाकरी वगैरे झाल्यानंतर मग भेटू. फायनली भाकरी झाल्या. आता भाजी बनवायची कशीच तरी. फायनली भाकरी झालेल्या आहेत. आता बनवायची कशीच तरी भाजी. चला तर मग भाजी कशाची बनवायची हा विचार करून बनवायला लागते, कारण भाजी बनवायचं म्हणजे लई विचार करायला लागतो. कशाची बनवायचं हे समजत नाही लवकर. सई गेली तिच्या आत्तूसोबत तिकडं, तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊ. आता वाजलेत पावणे सहा. चला तर मग भाजी बनवून घेऊ, मग हातपाय तोंड धुवू, बेडरूम आवरू आणि मग सईला आणायला जाऊ. व्हिडिओ कंटिन्यू करा. फायनली सर्व कामे झाले ती, स्वयंपाक वगैरे सगळं झालं. इकडे लहान हातपाय तोंड हे वगैरे झालं, धुतलं. आता आम्ही चाललो फिरायला. कुठे चाललो आपण?
काय काय
कुठे चाललो? शाळेत नाही आता. कुठे चाललो? शाळेला आता जाते, सकाळी जाते. आम्ही चाललो आता शाळेकड. हाय की नाही पण? हाय बोल, हाय. तू कोणाची आहे?
मम्मी
मम्मीची आहे. पप्पाची?
माने
पादी मला. हा पादी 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 दे गे पादी. हो ह्यांना पादी. हा चला तर आता चाललो आम्ही तिकडं आतूच्या घरी. है ना, है ना साई? चल चल इकडून चल, वाळल्याकडं. हां चल इकडून चला, चल चल चल. आम्ही उशीर झालो आत तनुच्यात, म्हणजे माझ्या ननंदबाईच्यातनं घरी आलो. सई रडत होती म्हणून काय व्हिडिओ घेतला नाही. तिला भूक लागली. अगो कशी करते हाय का? आलो आता बसलो. हाय करा, बाय करा.
Bye.
Bye. मला दे. बाय कर. बाय करते.
Bye.
झोपायला लागली. झोप. साहेबांची वाट बघून बघून कंटाळा आला. पावणे नऊ वाजले तरी अजून आले नाही ते. फोन केला तरी उचलत नाही. बघू आता कधी येते. ते आल्याशिवाय काही जेवण नाही. ह्याला ते जेवण करायचं. तोपर्यंत सईने पसारा कसा करून घेतलाय बघा. आहे का सईचा पसारा? आठला फोन केलेला, पावणे नऊ वाजल्या, आत्ता आली. वाट बघून बघून इकडे गेलं पाहिजे. कधी आठला निघाला चाय धोंड्यावर, अजून कसं आलं?
त्याला टाकायचं
अगं त्याला तयार करून टाकत होतं काय?
हम्म.
आहे का आता आली.
का?
नऊ पावणे नऊ झाले ते आता आले.
वाकडं का धावते रे? वाकडं कोण का कोण धावते असं वाकडं? तुमच्या हातात.
चला मग आता आलेला आहे ते एकदाची साहेब. आता जेवण करून घेतो, मग भेटतो. Bye bye. जेवाय बोलवा, जेवाय बोलव, या जेवायला मग. काय खाते तू? होते ना. जेवणही फायनली झालं, सगळं आवरून झालं. आता निवांत झोपायचं. तर व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. नवीन कोण असेल चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.